अल्पवयीन असताना खून केलेल्या तरुणाची हत्या बारामतीत करण्यात आली आहे. शाळेसमोरच शशिकांत कारंडे यांचा खून गणेश वाघमोडे यांनी केला होता. याच गणेश वाघमोडेची अज्ञातांनी धारदार शस्त्रांनी वार करत खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की गणेश वाघमोडे अल्पवयीन वयात असताना त्यानं बारामती शहरातील श्रीरामनगरमध्ये शशिकांत बाबासो कारंडे वय वर्ष 47 यांची हत्या 17 वर्ष वयाच्या 3 अल्पवयीन मुलांनी केल्याचं निष्पन्न झालं होतं. या तिघांना बारामती शहर पोलिसांनी अटक केली होती. कारंडे यांचा मुलगा सदर अल्पवयीन मुलांमध्ये एका मैत्रिणीवरून वाद झाला होता. या वादानंतर कारंडे यांनी वडीलकीच्या नात्याने त्या मुलांना समजावले होते. तो राग मनात धरून व परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी या तिघा अल्पवयीनांनी कारंडे यांचा धारदार शस्त्राने खून केल्याचं तपासात निष्पन्न झाले होते. 2 वर्षापूर्वी 18 ऑगस्ट 2022 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान बारामती शहरातील श्रीरामनगर कवी मोरोपंत शाळेच्या समोर रोडवर शशिकांत बाबासो कारंडे यांची हत्या झाली होती. 3 इसमांनी धारदार शस्त्रांनी मानेवर, डोक्यावर, शरीरावर, पायावर वार करून निर्घृण हत्या केली होती. या हत्येनंतर 2 वर्षानंतर गुन्हेगारी प्रवृत्तीचा असणारा गणेश वाघमोडे या युवकाचा खून झालाय. या संदर्भात बारामती तालुका ग्रामीण पोलीस स्टेशनचे पथक आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना झाले असून अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड करत आहेत. पॅरोलवर सुटून आलेल्या गणेश वाघमोडे यांना 1 वर्षापूर्वी देखील तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाबाहेर धारदार शस्त्राने वार करून एकाला गंभीररित्या जखमी केले होते. या संदर्भात देखील बारामती शहर पोलीस स्टेशनला गणेश वाघमोडे विरुद्ध 307 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.